ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर जिल्ह्यामध्ये निराधार अपंगांचे अनुदान वाटप चालू, बहुजन विकास अभियानाने आंदोलन घेतले मागे. लातूर जिल्ह्यामध्ये निराधार अपंगांचे अनुदान वाटप चालू झाल्याने बहुजन विकास अभियानाने आंदोलन मागे घेतले.
दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी निवेदन देऊन निराधार अपंगांचे अनुदान त्वरित वाटप नाही झाल्यास बहुजन विकास अभियान आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला होता. याची दखल तहसीलदारांनी तात्काळ घेऊन 19 एप्रिल 2024 रोजी 7 कोटी 45 लाख धनादेश बँकेकडे वर्ग केला आणि आज लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने निराधार अपंगांची मंडप टाकून व्यवस्था करून वाटप सुरू केले. याबद्दल बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार आणि लातूर जिल्हा उदगीर शाखा बँकेचे अभिनंदन करून आंदोलन रद्द केल्याचे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार यांनी जाहीर केलं.